नमस्कार, LOKSamrat maharashtra न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत आहे. आपण आज आहोत पाटण तालुक्यामध्ये आणि पाटण तालुक्याच्या विधानसभेची रणधुमाळी मात्र जोरदार चालू आहे. याच विधानसभेच्या अ, उमेदवारांना आज आपण भेटत आहोत. या विधानस पाटण विधानसभेमध्ये अकरा उमेदवारांनी आपली उमेदवारी दिलेली आहे. त्यामधले एक उमेदवार आहेत बाळासो रामचंद्र जगताप, वंचित बहुजन आघाडीचे. आज आपल्याबरोबर ते आहेत. आपण त्यांच्याशी चर्चा करणार आहोत की या ठिकाणी प्रामुख्याने पाटण तालुक्यात तिहेरी लढत मानली जाते, मात्र त्यांचा प्रचार या तिहेरीतून कसा चाललेला आहे आणि कशा पद्धतीने त्यांचं विजन असणार आहेत आपण पाहणार आहोत आणि त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत त्यांच्याकडून की त्यांच्या काय भावना आहेत याविषयी किंवा की त्यांचा प्रचार कशा पद्धतीनं चालू आहे ते. नमस्कार.
नमस्कार, मी बाळासो रामचंद्र जगताप, पाट मुक्काम पोस्ट काळगाव, तालुका पाटण. आणि हा प्रचार फार मोठा जोमानं चाललेला आहे. तालुक्यामध्ये घोडदौड फार मोठी चाललेली आहे. त्या रणधुमाळीमध्ये आमच्या पक्षाची एक नंबरची रणधुमाळी चालू आहे. सर्व कानाकोपऱ्यात मी स्वतः घर टू घर केलेलं आहे. आणि आज मी मला वाटतं क उद्याच्याला शेवटचा दिवस येत असतानासुद्धा माझ्या कार्यकर्त्यांनी पाट पाटण म्हणजे हेळवाक विभागानं हा मोठा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. आणि त्यामध्ये त्या रणधुमाळीमध्ये आज तालुक्यामध्ये शेवटच्या क्षणालासुद्धा याच पद्धतीने स्टार्ट टू एंड या पद्धतीने प्रचाराची धुरा अतिशय चांगल्या पद्धतीने झालेली आहे. सर्व कान्याकोपऱ्यातील सर्व ब म्हणजे वा गावोगाव जाऊन प्रत्येक ठिकाणी छोट्या छोट्या मोठ्या नसल्या तरी छोट्या छोट्या घर घर करून हा सभा झालेला आहे. आणि आज कार्यक्रमात उत्कृष्ट प्रतिसाद मिळालेला आहे. याचप्रमाणे आज तालुक्यात कुठल्याही पक्षाला आपण म्हणजे न घाबरता किंवा कुठल्याही पक्षाचा जरी अनेक पक्षाचे हे असले हे प्रस्थापित असले तरीसुद्धा आम्ही ना ना कंपनीवाले ना कारखानेवाले, पण तरीसुद्धा आज आम्ही तालुक्यावर आणि ह्या पक्षाच्या इतर पक्षाबरोबर झुंज देऊन बाबासाहेबांच्या स्वप्नाचे जे काय अधुरे राहिले आणि प्रकाश आंबेडकरांचं जे काही हात बळकट करण्यासाठी आज माझा समाज किंवा बहा बहुजनाचा मी एक जिल्हा उपाध्यक्ष आहे आणि बहुजन वंचित बहुजनाचा जिल्हा उपाध्यक्ष असल्यामुळं सर्व बहुजन समाज माझ्याशी सो सोबत आहे. पाटण तालुक्याचे ओबीसीचे अध्यक्षसुद्धा माझ्यासोबत काम करतात. जिल्ह्या दिलेला आहे.
तर कसा विषय आहे माहिती आहे का, आता शंभूराज देसाई असतील, सत्यजित पाटणकर असतील, हर्षद कदम असतील, हे अ, तालुक्यातलं एक मोठं नेतृत्व आहे. शंभूराज देसाई असतील, मध्ये शंभूराज देसाईंच्यावर आरोप झाले की अ, निकृष्ट दर्जाची कामं शंभूराज देसाईंनी अ, केलेली आहेत किंवा त्यांच्या कार्यकर्त्यांनी केलेले आहेत, ठेकेदारांनी केलेले आहेत. कसं बघता याच्याकडे?
माझ्या पहिल्या बाईटमध्ये विजयादशमी दिवशी ते नि कशी कामं झाली ते त्या बाईटमध्ये मी दिलेली होती.
तुम्ही तुम्हाला काय वाटतं की तालुक्यात अशी निकृष्ट दर्जाची कामं झालीत?
हो, डोळ्यात धूळ फेकली गेली.
झाले ते असे कामं?
ब बरोबर आहे. पाहिजे.
काय चिन्ह आहे तुमचं आता?
माझं माझं सिलेंडर चिन्ह आहे, चार नंबरला आहे.
कितव्या नंबरला आहे? मग काय सध्या तरुणांच्या रोजगारासाठी तुमच्या तुमच्याजवळ काय विजन आहेत?
विजेजन आमच्या जरी कंपनी नसल्या किंवा इतर काही नसले तरी आम आम्ही आमच्यामार्फत जेवढा प्रयत्न म्हणजे सामुदायिक असेल, कुठे काही छोटे मोठे उद्योग असतील तर ते आमच्या बाळासाहेबांच्या हात मज मजबूत करण्यासाठी त्यांच्या पक्षातून जर काय तशी संधी आली किंवा आमचे काही आमदार लागले तर आम्ही काहीतरी करू शकतो, इच्छितो.
समाज तुमचा तुमच्या पाठीशी आहे का?
तसा समाज माझ्या पाठीशी भरपूर आहे, कारण मी विभाग अध्यक्ष म्हणून वंचितचं काम केलं, वंचित बहुजन तालुका अध्यक्ष केलं, आज वंचित बहुजन आघाडी जिल्हा उपाध्यक्ष आहे. तसा समाजाच्या जीवावर मी स्वतःच्या जीवावर लढत नाही, समाजाच्या आर्थिक बाजूने सुद्धा समाजाने मला सहकार्य केल्यामुळेच मी आज लढाई जिंकू शकतो, जिंक जिंकू शकतो. तर
की लोकसम्राटच्या माध्यमातून तुम्ही आता काय मतदारांना काय आव्हान कराल की बाबा येणाऱ्या निवडणुकीत
ब मतदारांना एकच आव्हान आहे की जर तुम्ही मला चांगल्या पद्धतीनं निवडून दिलं तर तुमचा उमेदवार म्हणून मी कायम आज तागाय जिल तालुक्याचं जिल्ह्याचंच काम करतोय.
हां हां हां
आणि ब जर आता कसं आहे, मी आजपर्यंत माझ्या पक्षाचं काम करत होतो, पण जर मला तुम्ही संधी एखाद्या घट म्हणजे राज्यघटनेकडे गेली तर मी त्या पक्षाचं काम मिळणारं काम मी तुमच्यासाठीच करणार आहे.
तालुक्यासाठी तुम्ही तुमचा वेळ द्यायला तयार आहे?
सा मी माझ्या आयुष्यात तालुक्याला मी थो दोन तीन वर्ष म्हणजे सहाशे दिवस काम केलेलं आहे, त्याच्यामध्ये तारखा आहेत ना.
चालतंय. एक कार्यकर्ता म्हणून तुम्हाला काय वाटते की कशा पद्धतीनं प्रचार चाललाय आणि कशा पद्धतीने समाज साथ देतोय तुम्हाला?
तेच हे करतोय.
हम्म.
बरं, प्रथमतः आपल्याला सर्वांना नमस्कार. लोकसम्राटचे <clears throat> संपादक भरत कुराडे आपलं खरोखर आपल्या अभिनंदन करतो की आम्ही छोटा छोटा पक्ष आमचा असला तरी तुम्ही आपण आमची दखल घेतली आहात. प्रथमतः आपले अभिनंदन. आम्हाला वंचित बहुजन आघाडीला खूप चांगला प्रतिसाद आहे, कारण की आतापर्यंत हे प्रस्थापित पक्ष घराणेशाही होते. घराणेशाही म्हटलं तर आमदार झाला की आमदारचा मुलगा होतो, मुलगा झाला की बायको होते. ही घराणेशाही ही मोडून काढली पाहिजे. ह्यासाठी बाळासाहेब आंबेडकरांनी दोनशे उमेदवार दिलेले आहेत. दोनशे उमेदवारमध्ये सर्व जाती जमाती लोकांना उमेदवारी दिलेली आहेत. सर्वात जास्त जास्त आमदारकीला मुस्लिम समाजाचे कॅन्डिडेट दिलेले आहेत. त्याच्यामुळं तालुक्यामध्ये, मी महाराष्ट्रामध्ये न सांगता तालुक्यामध्ये आम्हाला एवढा प्रचंड आहे, खूप प्रसिद्ध आहे. का प्रसिद्ध आहे की आजपर्यंत जे जे इथले प्रस्थापित पक्षाचे जे जे आमदार होऊन गेलेत त्यांनी लोकांसाठी काही केलेलं नाही आहे.
महत्त्वाचे काय केलं नाही ते आपण बघत आहोत. आज आमच्यासारख्या तरुणांना मुंबई पुण्याला ह्या ठिकाणी जावं लागतंय. आज तेच ह्या ठिकाणी रोजगार त्यांनी उपलब्ध केला असता तर आज लोकांना जा जायला लागले नसतं. हा मुद्दे आहे मेन. आम्ही तर बोलतो आमच्या पक्षाचा जर आमदार झालं तर आम्ही रोजगार देऊ, लोकांच्या ज्या व्यवस्था आहेत त्या पहिल्या देऊ. आज ह्या ठिकाणी अनेक वर्ष लागले की ह्या ठिकाणी पाणी भेटत नाही. मजबूत आज लोकांच्या ज्या गरजू आहेत, पाणी आहेत, रस्ते आहेत, आज सत्तर वर्ष झाले तरी लोकांना भेटत नाही. मग आज हे आमदार खासदार बनवून आपण निवडून कशासाठी देतोय? आणि हे तर कुठं
गेले चाय काही वर्ष विक्रमसिंह पाटणकरांना निवडून दिलं होतं, काही वर्ष शंभूराज देसाई सुद्धा आहेत, मात्र अजून एकामेकालाच विचारित विचारतात ते तुम्ही काय केलं, तुम्ही काय केलं. म्हणजे चाळीस वर्षे, पंचेचाळीस वर्षे, पन्नास वर्षे आपला तालुका मागास आहे, मागास
खूप माग आहे, खूप माग आहे. पुरा महाराष्ट्रामध्ये एकमेव असेल तर तालुका आपला पाटण तालुका माग आहे, खूप आहे. आज खेडोपाडी बघा, आज मला सांगा कामं नाहीत, लोक वसाड पडलेत गावं, आज ह्याच्यावर काय बघत नाही. आज मुंबईसारख्या मुंबईसारख्या सिटीमध्येच बघा पन्नास गाड्या लावल्यात आहे, प्रत्येक आमदारांनी गाड्या लावल्यात आहे. का लावल्यात? आज तुम्ही जर इथं रोजगार दिला असता तर आज गरज लागली नसती. मग हे कधी समजायचं?
मुंबईवरून मतदान आणण्यासाठी
आणण्यासाठी आज विकत आणायचं आहे, एवढं मतदान विकत आणायचं आहे म्हणजे तुम्ही लोकांसाठी तो खर्च करताय ना. लोकांना खर्च करण्यापेक्षा इथं लोकांना जर रोजगार तोच दिला असता तर लोक आज तुमच्या पाठीशी राहिले असते.
काय आता सध्या कसं प्रचार कसा चालू आहे?
आमचा खूप चांगला प्रतिसाद आहे. आज आज नाही तुम्हाला तेवीस तारखेला माहिती पडेल. तेवीस तारखेला लोक आज काय आहे माहिती आहे का, हे प्रस्थापित लोकांना, गरीब लोक आहेत, हे जाहीरपणे बोलत नाहीत, जाहीरपणे सांगत नाहीत. त्याच्यामुळं येणाऱ्या तेवीस तारखेला माहिती पडेल निकालावेळी आम्हाला किती मतदान होईल ते.
सध्या महाराष्ट्रामध्ये असेल की महागाई वाढली का?
खूप महागाई वाढली, ती इतकी महागाई वाढल्या की त्याची झळ सगळ्यात जास्त आम्हा महिलांना बसते.
पंधराशे रुपये दिले,
पंधराशे रुपये दिले ते पण किती पद्धतीने ते वसूल केले जातात. गॅस सिलेंडरचे दर बघा, लाईट बिल बघा, आता खाण्या खाण्याचे जे पदार्थ आहेत, समजा तेल असेल एकशे वीसनं मिळणारी तेल पिशवी एकशे ऐंशीवर गेली. मग ही जी महागाई आहे गगनाला भिडली, हे कसला विकास? हा विकास असतो वे. लाडक्या बहिणींना इकडे पंधराशे रुपये ते पण कुठून देतात, आमचेच घेऊन आम्हाला परत द्यायला लागले ते. पेट्रोल डिझेलचे दर गगनाला भिडले तर ते कमी झाले पाहिजे, होणारी महागाई कमी झाली पाहिजे, बाय महिलांवर दिवसाढवळ्या होणारे अन्याय अत्याचार ते खरं तर बंद झाले पाहिजे. आणि विकास विकास विकासाच्या नावाखाली फक्त कागदोपत्री त्याचा व्यवहार केला जातो, तो कुठेही बघायला डोळ्यानं आम्हाला मिळाला नाही आणि मिळत नाही. कारण आम्ही पण आता बरेच वर्ष पाटण तालुक्यात लहानाची मोठी झालो, आता पस्तीस वय झालं, निम्मं झालं, जास्त काय लोकांचं आता आयुष्य नाही आहे, त्याच्यामुळे साठी कशी तरी काढते, त्यामुळे आता निम्मं वय होत आलं. पाटण तालुक्याचा विकास आम्ही लहानपणापासून बघत आलो. तर काय शाळा, रस्ते आणि नळ, ज्या ठिकाणी पाणी पण नसतं, ज्या गावात आम्ही राहतो, गावाचा उल्लेख करत नाही, चार चार वर्ष झाले त्या नळांना पाणीच नाही आणि तुम्हाला नळ योजना दिली.
गाव आहे तुमचं? नाही बोला
काहीर गाव आहे. तर काहीर गाव आहे, चार चार वर्ष आणि हाच मुद्दा काहीर काहीर हाच मुद्दा हाच मुद्दा आहे ना, आमच्या इथल्या एका युवा कार्यकर्त्याने सुद्धा मांडला ज्यावेळेस साहेब आमच्या गावात तिकडं आंबेघरला आले होते.
आहे. हेच मुद्दे महत्वाचे आहेत. नाही पण कुठलं गाव तुमचं? हा हा मग काही गाव तुम्ही बोला की डायरेक्ट. तुम्ही नाव म्हणजे सम- सध्या तुम्ही नाव घेत नाही म्हणजे तुम्ही भीती आहे का कुणाची कशी काय?
भीती वगैरे काही नाही, सर्वसामान्याला एकमेव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आम्हाला महिलांना पुरुषांबरोबर पन्नास टक्के अधिकार दिले आणि त्यामुळे आम्ही छातीठोकपणे सांगू, कुणालाही घाबरायची गरज नाही.
मग
मतदानाचा अधिकार डॉक्टर बाबासाहेबांनी दिला आहे, म्हणून कुठं जिथं असेल कानाकोपऱ्यात महाराष्ट्राच्या किंवा परदेशात जरी असला तरी एक एक मतदार शोधून शोधून आणतात. हे केवळ कुणामुळं? डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. आणि आम्हाला अभिमान आहे की बाबासाहेबांनी आम्हाला मतदानाचा अधिकार दिला म्हणून आज शोधून आम्हाला आणतात. तर आम्ही मतदानाचा जो इथून पुढं गेले सत्तर वर्ष जो दुरुपयोग झाला आहे तो आम्ही योग्य पद्धतीने उपयोग करणार आहे आणि वंचित बहुजन आघाडीलाच मतदान करणार आहे.
मध्ये ते संविधान बदलणार असं तसं ते चाललं होतं, त्याचं काय?
संविधान बदलण्याचा बऱ्याच वेळा त्यांचा विषय चालला आहे, पण संविधान ही बदलू शकत नाही. ही जर संविधान बदलाय गेले तर त्याचे वेगळे परिणाम होऊ शकतात. बाबासाहेबांनी सर्वसामान्यांना तुम्हाला सत्तेत बसवायचा अधिकार दिला आहे ना, तर त्या अधिकार चांगल्या स्वरूपाचा त्याचा वापर करा, चुकीच्या पद्धतीनं जाऊ नका आणि संविधानाला हात लावायचा सुद्धा प्रयत्न करू नका. कारण संविधान हे भारताची देण आहे, बाबासाहेबांनी दिलेले राज्याची राज्यघटना आहे, तर त्याला हात लावायचा चुकूनही प्रयत्न करू नका. आमच्यासारखा सर्वसामान्य महिलासुद्धा गप्प बसणार नाही.
मग आत्ताच्या ह्याच्यामध्ये पंधराशे रुपये महत्वाचे आहे का सुरक्षा महत्वाची आहे?
सुरक्षा महत्त्वाची आहे आणि घर कुटुंब जगणं महत्त्वाचं आहे.
मग सुरक्षेवर काम केलं
कारण जर का आमचा नवरा कामावर गेलाय, त्यांना आता प्रायव्हेट सगळं करून टाकलंय, कारण काही सगळे जे काय असेल प्रायव्हेट, मग शाळा असू दे, उद्योगधंदा असू दे, नोकरी, त्याच्यात कॉन्ट्रॅक्ट बेसवर आहे.
कॉन्ट्रॅक्ट सिस्टीम करून टाकली.
मग समजा आमच्याच नवऱ्याला आठ नऊ हजार दहा हजार पगार असेल, हे गॅस सिलेंडर आणि हे एवढे मागले तर आम्ही मुलं बाळ आमचे कशावर जगवणार, आमचे संसार कशावर का थाटणार? मग ही महागाई थांबली पाहिजे, महिलांवर दिवसा ढवळ्या होणारे अत्याचार थांबले पाहिजे. आज अंगणवाडी सेविकेने जर एखाद्या लाभार्थ्याचा आहार ठेवलाय स सांभाळून, तर त्या मुलीचा वडील येऊन त्या म महिलेवर जर अत्याचार करत असेल तर हे कितपत योग्य आहे? आणि तिची हत्यासुद्धा केली आहे, हे मध्ये तुम्हाला माहीत असेल, बातम्या आल्या.
हो माहिती आहे.
मग हे थांबायला पाहिजे, त्यासाठी आम्हाला सत्ता परिवर्तन पाहिजे. एवढं
त्यासाठी काय केलं पाहिजे? मतदारांना काय सांगाल तुम्ही?
मतदारांना मी आम्ही हेच सांगू शकतो की तुम्ही योग्य ते नेता ओळखायला शिका,
काय योग्य नेता कोण आहे? आता अकरा नेते उभे आहेत,
योग्य नेता ओळखायला शिकावं आणि जे आपली आपल्या समस्या जाणून घेतील, फक्त मताचा वापर करून त्यांनी त्यांचा सत्ता स्थापित करायची आणि सर्वसामान्य जिथं पडलाय तो तिथंच आहे, फक्त मतदानापुरते आमची आठवण करू नये त्यांनी. आमच्या आमच्यासाठी आमचं बाळासाहेब आंबेडकर योग्य नेता आहे.
कोण आहे योग्य नेता? कोण आहे
पाटण तालुक्यातून वंचित बहुजन आघाडीमधून बाळासाहेब जगताप दिलेले आहे आणि त्यांना आम्ही म्हणजे बहुसंख्य मतानं जाहीर करणार हा आमचा शब्द आहे, विजय करणार आहे.
विजय करणार आहे?
आणि त्यांना म्हणजे योग्य ते बटन वंचित बहुजन आघाडीचंच बटन दाबून सिलेंडर निशाणी आहे, वंचित बहुजन आघाडी चार नंबरला बटन आहे, ते दाबूनच आम्ही त्यांना बहुसंख्य मताने विजय करणार आहे.
सिलेंडर आहे.
या पाटण तालुक्यामध्ये घराणेशाही चालू राहिलेले आहे. घराणेशाही दादा झालेत की देसाई, देसाई झाले की दादा, आणि म्हणजे यांचं साटलोट आहे. फक्त दावायची, फक्त लोकांचं दावायचं, दिशाभूल करायचं आम्ही वेगवेगळे, पण हे नाण्याची बाजू कसे बोलतात, हे दोघे एकच आहेत.
वेगवेगळं
आणि आता समजा गरीब सामान्य माणसाला ह्यांनी कधी उभं राहण्याला चान्स दिला नाही. फक्त घराची मक्तेदारी चालवायची आहे, घरामध्ये सत्ता चालवायची आहे. सामान्य माणसाचा यांनी कधी विचार नाही केला. सामान्य माणसा फक्त ओढ घ्यायचा विचार केला आहे. करोनाची महामारी आली होती ह्या पाटण तालुक्यात, तेव्हा मुंबईवरून येणाऱ्या सर्व लोकांना ह्या नेते मंडळींनी मुंबईमधून यायची बंदी लावली आणि आज मतदानासाठी मुंबईसाठी शंभर शंभर गाड्या दोन्ही पक्षाच्या वतीने मुंबईमध्ये पाठवलेत आणि त्यांच्यावरती अशी वेळ आले. आता आमचा समाज म्हणण्यापेक्षा आमच्या समाजामधले काय युवक तरुणांना यांच्यावरती अशी वेळ आले, त्यांना पद काय पद काय असतं हे त्यांना माहीत नाही, पण नुसतं संघटक म्हणा किंवा हे म्हणा अशी पदं देऊन त्यांना काहीतरी अध्यक्षता नाहीच. आणि हे राष्ट्रवादी शिवसेना कधी मराठी काय बोल गरीब मराठ्यांना किंवा आमच्या बौद्ध वस्तीतल्या लोकांना किंवा ओबीसीमधल्या कधी हे अध्यक्षपद देणार नाहीत, कधी उमेदवार देणार नाहीत. आणि हा वंचित बहुजन आघाडी पक्ष हा सामान्य माणसांचा आहे. S T O B C Dhangar Mali Kumbhar अठरा पगड जातीचा हा पक्ष आहे. आणि हा पक्ष फक्त दलितांचा नाही, फक्त ह्या लोकांनी काय ठरवलं आहे, हा पक्ष दलितांचा आहे, बौद्धांचा आहे. बाबासाहेब आंबेडकर हे बौद्धांचे नव्हते, बाबासाहेब आंबेडकर या देशाची संघ संघटना लिहिलेली आहे आणि या स संविधानावर ते पूर्ण देश चालतोय. त्याच्यामुळे हे बाबासाहेब आमचे नाहीत, बाबासाहेब अठरा पगड जातीचे आहेत.
सध्या पाटण तालुक्याच्या राजकारणावर बोला तुम्ही, काय
पाटण तालुक्याच्या राजकारणावरती हेच आहे. माझ्यासारखे आज युवा तरुण आहेत, आज त्यांना मुंबईसारख्या ठिकाणी नोकरीसाठी जायला लागते. आज पन्नास ते साठ वर्ष शंभूराज झालेत की दादा झालेत, ह्या दोघांची सत्ता चालू आहे. पण दोघांच्या सत्तेमध्ये ना आपल्या युवकांना कोणती इथे एम I D C आली, ना कोणत्या मोठ्या फॅक्टरी आल्यात, ना इकडे.
मग आता काय करायचं ठरवलंय काय तुम्ही?
आम्ही आम्ही ज्या गावात जातोय, जिथे जिथे जातोय, युवकांचा, ज्येष्ठ लोकांचा आम्ही ठरवलं आहे, आमची सत्ता आली पहिली जास्त पहिला युवकांना आम्ही रोजगार देऊ आणि जास्त जास्त K G to K G to P G लहान मुलांना आम्ही मोफत शिक्षण देऊ आणि आमच्या वंचित बहुजन आघाडीचा हाच अजेंडा आहे.
तुम्ही काय करायचं ठरवलंय सध्या? तर तुम्ही पाहिलं की कशा पद्धतीनं या ठिकाणी वंचित बहुजन आघाडीचा प्रचार चालू आहे. जर आम्ही निवडून आलो किंवा या जनतेनं आम्हाला साथ दिली तर येणाऱ्या काळामध्ये इथल्या तरुणांसाठी असेल, महिलांसाठी असेल, रोजगार उपलब्ध करून देऊ आणि अशा बरेचशा समस्या आहेत या पाटण तालुक्यामध्ये, त्या पूर्णपणे आम्ही क्लिअर करू असं त्यांचं मत आहे. LOKSamrat maharashtra मी भरत. जय हिंद, जय महाराष्ट्र.